श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 4 डिसेंबर, वार गुरुवार आणि आज आहेत दत्त जयंती. तर सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. दरवर्षी मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त जयंती ही साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी मृग नक्षत्रावर दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या दिवशी सर्वत्र दत्त जयंती ही अगदी आनंदाने उत्साहाने साजरी केली जाते. या मार्गशीर्ष पौर्णिमेचा प्रारंभ 4 डिसेंबरला आज गुरुवारी सकाळी 8:37 झालेला आहे आणि समाप्ती 5 डिसेंबरला पहाटे 4:43 होणार आहेत. आणि म्हणून मार्गशीर्ष पौर्णिमा दत्त जयंती ही आज 4 डिसेंबरला संपूर्ण दिवसभर ही साजरी केली जाणार आहे. या दिवशी व्रत करून मनोभावे दत्तांची पूजा केली जाते. या दिवशी भगवान दत्तांची पूजा केल्याने दत्ततत्वाचा अधिक लाभ आपल्याला मिळत असतो. असे म्हटले जाते की या दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वी तलावर नेहमीच्या तुलनेत 1000 पटीने कार्यरत असते आणि या दिवशी दत्तांची मनोभावे पूजा नामजप केल्याने दत्ततत्वाचा आपल्याला खूप अधिक लाभ जो आहे तर तो मिळत असतो. तसेच आपल्या सर्व इच्छा मनोकामना या देखील पूर्ण होतात. दत्त हे कलियुगातील देवता मानले जातात. आपल्या पुराणामध्ये तसेच धार्मिक ग्रंथांमध्ये त्यांचे वर्णन हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा संगम किंवा या तिघांचा संयुक्त अवतार म्हणून केले गेले आहे. या तिन्ही देवांचे अंश म्हणजे श्री गुरुदेव दत्त. दत्तगुरू हे भगवान विष्णूंचाच पुनर्जन्म आहे. भगवान दत्त हे विष्णूंच्या 24 अवतारांपैकी एक अवतार जो आहे तर तो मानला जातो आणि या दिवशी अनेक जण व्रत, सेवा, उपासना करत असतात. दत्त जयंतीच्या दिवशी दत्ततत्व हे पृथ्वीवरती जागृत असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज दत्त जयंतीच्या दिवशी संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू. ही वस्तू जाळल्याने घरातील भांडणे, वास्तुदोष, पितृदोष, नजरबाधा, इडापिडा, वाईट शक्ती, दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना या पूर्ण होतील.
तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा अतिशय प्रभावी उपाय आहे. त्यामुळे आज प्रत्येकाने दत्ततत्व हे प्राप्त करून घेण्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. हा उपाय तुम्ही सायंकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 12 वाजेपर्यंत कधीही करू शकता. कारण ही जी वेळ असते तर ही दत्त पूजेची वेळ असते. कारण या पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावर सायंकाळी भगवान दत्तांचा जन्म झाला आणि म्हणून या वेळेमध्ये तुम्ही हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. आणि ज्यांना शक्य आहे त्यांनी हा उपाय प्रदोष काळामध्ये करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. म्हणजेच प्रदोष काळापासून ते तुम्ही रात्री 9:30-10 वाजेपर्यंत हा उपाय जो आहे तर तो करू शकता. आणि ज्यांना या वेळेमध्ये शक्य होणार नाही त्यांनी अगदी 12 वाजेपर्यंत केला तरी सुद्धा चालणार आहेत. कारण संपूर्ण दिवसभर आणि रात्रभर ही पौर्णिमा तिथी असणार आहे, दत्त जयंती असणार आहे, त्यामुळे तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत हा उपाय केला तरी सुद्धा चालेल. या मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी दत्त जयंती असते आणि त्याचबरोबर हा मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार सुद्धा असणार आहेत, अन्नपूर्णा जयंती सुद्धा आहे. त्यामुळे अतिशय शुभ संयोग जे आहे तर ते जुळून आलेले आहेत. त्यामुळे या दत्त जयंतीला राजयोग जो आहे तर तो निर्माण झालेला आहे. आणि ज्योतिषशास्त्रानुसार या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायांचा आपल्याला दुप्पट पटीने फळ प्राप्त होते असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्याला हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्ये आवर्जून करायचा आहे. ज्या घरामध्ये मार्गशीर्ष पौर्णिमेला हा उपाय आवर्जून केला जातो त्या घरामध्ये नेहमी अखंड लक्ष्मी वास करते. या दिवशी माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. कारण बघा, मार्गशीर्ष महिन्यातील दुसरा गुरुवार आहे, लक्ष्मी आपल्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. तसेच दत्तगुरूंचा पाठबळ प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस देखील खूप शुभ मानला जातो. आणि म्हणून जर तुम्हाला सतत आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, सतत तुम्हाला पैशांच्या अडचणी येत असतील, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा कर्ज घेण्याची वेळ येत असेल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल किंवा एखादा उद्योग व्यवसाय आहे त्यामध्ये काही अडचणी येत असतील, तुमचा व्यवसाय हा व्यवस्थित चालत नसेल, किंवा घरामध्ये पैसा येत नाही, पैसा आला तरी तो काही ना काही कारणाने तुमच्या घरातून निघून जात असेल, म्हणजेच लक्ष्मी घरामध्ये टिकत नसेल, तर या सर्व कारणांमुळे समजते की घरामध्ये काहीतरी दोष आहे आणि यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. आता लक्ष्मी म्हणजे फक्त पैसाच असणं असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची शांती, समृद्धी असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा असणे, आनंदाचे आणि एक सकारात्मक वातावरण असणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आपल्या घरामध्ये आपल्याला पैसा तर हवा आहे, परंतु घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी आपल्या घरातील वातावरण जे आहे तर ते अनुकूल असणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. आणि म्हणून दत्त जयंतीला, मार्गशीर्ष पौर्णिमेला हा उपाय आपल्याला न चुकता करायचा आहे. कारण पहा, काही दिवसांचे महत्त्व हे खूप जास्त असते. आपल्या पूर्ण प्रगतीवर या गोष्टी खूप परिणाम करतात आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला केलेले उपाय हे कधीही वाया जात नाही. या दिवशी दैवी शक्ती ही पृथ्वीवरती खूप जास्त प्रमाणामध्ये जागृत असते आणि त्यामुळे आपण केलेल्या उपायांचा आपल्याला निश्चितच फळ जे आहे तर ते प्राप्त होते. आणि हा उपाय जर आपण संध्याकाळी आज आपल्या घरामध्ये केला तर आपल्याला यज्ञ करण्याचे पुण्य देखील प्राप्त होते. हा उपाय केल्याने घरातील सतत होणारी भांडणे, क्लेश, मतभेद, नवरा बायकोंची भांडणे, आई मुलांची भांडणे, वादविवाद यासारख्या समस्या देखील या उपायाने संपूर्णपणे नष्ट होतात. ही वस्तू जर आपण कापुरासोबत आपल्या घरात जाळली तर आपल्या घरातील जी काही नकारात्मक ऊर्जा आहेत, जी काही इडापिडा आहेत, जे काही वास्तुदोष आहेत ते संपूर्णपणे घरातून नष्ट होतात आणि आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम संध्याकाळी तुमच्या देवघरामध्ये दिवा लावायचा आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहेत. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा आवर्जून लावायचा आहे, कारण या दिवसाचं खूप मोठं धार्मिक महत्त्व आहे. या दिवशी सायंकाळी आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, म्हणून मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा प्रत्येकाने तुपाचा किंवा तेलाचा दिवा न चुकता लावायचा आहे. त्याचबरोबर तुळशीपाशी सुद्धा एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. घराचा मुख्य प्रवेशद्वार हा उघडा करून ठेवायचा आहे. दत्तांची जी काही सेवा तुम्ही करणार असेल, सकाळी किंवा संध्याकाळी करणार असेल तर ती करून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक कापूर जाळायचं भांडं घ्यायचं आहे किंवा एखादी मोठी मातीची पंती घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावर तुम्हाला थोडंसं तूप जे आहे तर ते टाकायचं आहे आणि त्या तुपावर तुम्हाला त्या तांदळावरती 3 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल, परंतु जर भीमसेनी कापूर असेल तर तोच घ्या. यानंतर तुम्हाला 3 अखंड फुलाच्या लवंगा घ्यायच्या आहेत. कुठेही तुटलेल्या फुटलेल्या फुलं नसलेल्या अशा लवंगा घेऊ नका, नाहीतर याचं कुठलंही फळ आपल्याला मिळत नाही. म्हणून 3 फुल असलेल्या अखंड लवंगा घ्यायच्या आहेत. आणि यासोबतच तुम्हाला 3 हिरवी वेलची घ्यायच्या आहेत. हिरवी वेलची सुद्धा तुम्हाला चांगली घ्यायची आहेत, कुठेही काळी पडलेली किंवा खराब झालेली अशी घेऊ नका. 3 चांगली हिरवी वेलची घ्यायची आहेत. आणि यासोबतच तुम्हाला एक दालचिनीचा तुकडा सुद्धा ठेवायचा आहे. दालचिनी ही लक्ष्मीला आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी मानली जाते आणि म्हणूनच तांत्रिक क्रियांमध्ये सुद्धा दालचिनीचा उपयोग जो आहे तर तो केला जातो. जेव्हा आपण दालचिनी घरामध्ये कापुरासोबत जाळतो तर त्याच्या वासाने लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होत असते. आणि यानंतर तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी जी असते ना ती आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर मग तुम्ही काळी मोहरी घ्या, परंतु पिवळी मोहरी असेल तर तीच घ्यायची आहेत. आणि ही पिवळी मोहरी तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायची आहेत. खास करून तुमच्या घरात असणाऱ्या लहान मुलांवरून, जी मुलं सतत हट्टीपणा करतात, चिडचिड करतात किंवा सतत मुलांना नजरदोष सुद्धा लागत असते, तर त्या मुलांवरून तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर तुमच्या घरामध्ये सतत एखादी व्यक्ती आजारी राहत असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू असेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत. यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला ही पिवळी मोहरी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहेत आणि त्या कापुरासोबत तुम्हाला त्या कापूर जाळ्याच्या भांड्यामध्ये किंवा पंतीमध्ये तुम्हाला टाकायचे आहेत. एकच चिमूटभर मोहरी तुम्हाला घ्यायची आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी मोहरी तुम्हाला घेण्याची गरज नाही. आणि यानंतर हा कापूर जो आहे तर तो आपल्या देवघरासमोर तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करायचा आहे. आणि अगदी मोठ्या आवाजामध्ये तुम्हाला हा मंत्र जो आहे तर तो म्हणायचा आहे. तुम्ही जेव्हा मंत्र म्हणणार आहे तेव्हा तुमचा आवाज तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या घरामध्ये प्रत्येक कोपऱ्यामध्ये गेला पाहिजे अशा पद्धतीने तुम्हाला या मंत्राचं पठण करायचं आहे. आणि जर तुम्हाला ते शक्य नसेल तर मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती तुम्ही हा मंत्र जो आहे तर तो लावू द्यायचा आहे आणि तुम्ही अगदी मनातल्या मनात या मंत्राचं पठण करायचं आहे. यानंतर काय करायचं, काही वेळानं ते भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं आहे आणि त्याचा धूर हा संपूर्ण तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या घरामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. फक्त टॉयलेट आणि बाथरूममध्ये फिरवायचा नाही.
यानंतर हे भांडं घेऊन तुम्हाला तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती जायचं आहे. आपल्या घराचा जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्याच्या अगदी मधोमध तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते काही वेळासाठी ठेवायचं आहे. यानंतर तिथून उचलून पुन्हा आपल्या देवघरासमोर आणायचं आहे आणि जोपर्यंत या वस्तू जळत आहे तोपर्यंत तुम्हाला श्री गुरुदेव दत्त याच मंत्राचा जप करायचा आहे. आता या भांड्यामधील सगळ्या वस्तू जळून झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्यामध्ये जी काही थोडीफार अगदी चिमूटभर राख जी काही तयार होईल तर त्या राखेचा तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपळावरती एक एक टिळक हा आवर्जून लावायचा आहे आणि थोडीशी राख ही तुम्हाला उंबरठ्याला सुद्धा लावायची आहे. आणि यानंतर या भांड्यामध्ये पाणी ओतून तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून देऊ शकता किंवा दुसऱ्या दिवशी तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिले तरीसुद्धा चालेल. तर असा हा अत्यंत प्रभावी उपाय जो आहे तर तो आपल्याला आज दत्त जयंतीला आपल्या घरामध्ये करायचा आहे. करून बघा, यज्ञ केल्याचे पुण्य तुम्हाला प्राप्त होईल. आणि या दिवशी घरामध्ये होम हवन करायला खूप जास्त महत्त्व आहे. दत्तगुरू हे वाईट बाधा, नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा, दारिद्र्य दूर करण्याचे देवता जे आहे तर ते मानले जातात. आणि या दिवशी त्यांची पूजा करून हा उपाय केल्याने आपल्या घरातील सर्व दोष, अडचणी, अडथळे, संकट हे दूर होऊन वर्षभर आपल्या कुटुंबाची भरभराट होते. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी प्रदोष काळामध्ये एक अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे, प्रत्येकाने करायचा आहे. बघा, तुम्हाला सायंकाळी एक लोटा जल घ्यायचा आहे, म्हणजे एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये थोडीशी हळद टाका, एक तुपाचा दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे, तूप घाला, दुहेरी कापसाची वात लावायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तुमच्या घराजवळ असणाऱ्या औदुंबर वृक्षापाशी जायचं आहे. तिथे हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. या झाडाला एक लोटा जल अर्पण करायचं आहे आणि 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या प्रभावी मंत्राचा जप करायचा. प्रदक्षिणा करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताचा स्पर्श या झाडाच्या खोडाला करायचा आहे. वरती झाडाकडे बघायचं आहे आणि मनोमन तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, दत्तगुरूंचं स्मरण करायचं आहे. तुमची जी काही मनोकामना आहे तर ती 100% पूर्ण होईल. तसेच या दिवशी औदुंबर वृक्षाला तुम्ही पिवळ्या अक्षरासुद्धा अर्पण करू शकतात, कारण दत्तगुरूंना पिवळ्या वस्तू या खूप जास्त प्रिय आहेत. म्हणून पिवळ्या रंगाची फुलं, पिवळ्या अक्षदा, पिवळ्या रंगाची मिठाई ही देखील तुम्ही अर्पण करू शकता. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये दत्त स्तोत्राचं पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. अतिशय दत्तगुरूंची उच्च कोटीची सेवा आहे, त्यामुळे प्रत्येकाने दत्त स्तोत्राचं पठण जे आहे तर ते आवर्जून करायचं आहे. आज तुम्ही फक्त औदुंबर वृक्षाची पूजा केली आणि दत्त स्तोत्राचं पठण केलं तर संपूर्ण दत्त जयंतीचा शुभफळ जे आहे तर ते तुम्हाला प्राप्त होईल.
आणि आज दिवसभरामध्ये तुम्हाला जे काही तुम्ही काम करत आहे, स्वयंपाक करत आहे, भांडे घासत आहे किंवा बाहेर कोणतं काम करत आहे, तेव्हा तुम्हाला श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ या मंत्राचा होईल तेवढा पठण करा, होईल तेवढा जप करा. याचा तुम्हाला अनेक पटीने फळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.